नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi commercial vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal Vidhate. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अशोक लेलँड कंपनीची दोस्त XL. आता ही गाडी जर पाहिली ना तर नवीन व्हेरियंटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. आता Ashok Leyland Dost मार्केटमध्ये जर पाहिलं ना भरपूर अशी विकली जाते. या गाडीसोबत तुम्हाला सेगमेंट फर्स्ट जी वॉरंटी ऑफर आहे, म्हणजे ह्या गाडीच्या कॉम्पिटिशनला जेवढ्या पण कंपन्या ज्या वॉरंटी ऑफर देतात ना त्याच्यामध्ये ह्या गाडीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त वॉरंटी ऑफर भेटते, 5 वर्ष किंवा 2 लाख किलोमीटरची. त्याचसोबत गाडीमध्ये सेगमेंट फर्स्ट फीचर देखील आहे. पेलोड कसा आहे, गाडीची प्राइसिंग वगैरे काय असणार आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी आलेलो आहे तमिळनाडूच्या चेन्नई या शहरामध्ये आणि अशोक लेलँडचा जो प्लांट आहे हा चेन्नई या ठिकाणी आहे, या ठिकाणीच ही गाडी बनवली जाते. त्यामुळे डिटेल माहिती चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे अशोक लेलँड कंपनीची दोस्त गाडी. ग्रे कलरमध्ये जर पाहिलं ना एकदम चांगली दिसते. आता महत्त्वाची गोष्ट आहे की गाडीचा पेलोड किती असणार आहे. ही गाडी तुम्हाला 1400 किलोच्या पेलोडसोबत जे आहे ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जे की कॉम्पिटिशननुसार तुम्ही जर विचार केला तर बाकीच्या गाड्या ज्या आहेत ते तुम्हाला 1200 किलोपर्यंत किंवा 1300 किलोपर्यंत जे पेलोड आहे ते ऑफर करतात, बट इथे तुम्हाला पेलोड भेटतो हा 1400 किलोचा. त्यानंतर मागच्या साईडला जर पाहिलं, हा फाळका तुम्ही मागच्या साईडला खाली पाडू शकता. बाकीचे जे फाळके आहेत हे तुम्हाला जे फिक्स आहेत ते इथे या ठिकाणी मिळणार आहेत. मागच्या साईडला रिव्हर्स जे पार्किंग सेन्सर आहेत ते देखील मिळून जातात. त्यानंतर गाडीची जर तुम्ही ही पूर्णपणे एरिया साईज जर पाहिली तर ती देखील मी तुम्हाला एकदा सांगून देतो. तर ती भेटते तुम्हाला 8.7 फूट, म्हणजेच 8 फूट 7 इंच अशी जी साईज आहे ही मिळून जाते. विड्थ जर पाहिली तर ती भेटते तुम्हाला 5 फूट 3 इंच आणि पूर्णपणे हाईट जर पाहिली तर 1 फूट 4 इंच तुम्हाला पूर्णपणे हाईट जे आहे ते या ठिकाणी मिळून जाते. या ठिकाणी जर पाहिलं तर इथे तुम्हाला जो डिझेल टँक आहे हा इथे देण्यात आलेला आहे, जो की 40 लिटरचा आहे आणि ॲव्हरेज जे आहे ते 18चं जे ॲव्हरेज आहे कंपनीने या गाडीसोबत क्लेम केलेलं आहे. आणि 18चं जे ॲव्हरेज पाहिलं ना, हे या कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं ना सर्वात बेस्ट जे ॲव्हरेज आहे हे तुम्हाला ही गाडी ऑफर करते. फ्रंट साईडने लुक जर पाहिला तर अशोक लेलँडचे दोस्त सिरीजचे ज्या पिकअप आहेत त्याप्रमाणे तुम्हाला जे डिझाईन हे या ठिकाणी पाहायला भेटतं. मध्ये अशोक लेलँडचं नाव आहे, त्यानंतर लोगो तुम्ही पाहू शकता, हॅलोजनमध्ये हेडलॅम्प आहेत, इथे टर्न इंडिकेटर आहे, त्यानंतर वायपर प्लस वॉशर देखील देण्यात आलेले आहेत. आणि कमर्शियल गाड्यांमध्ये वॉशर हे नक्कीच असायला पाहिजे. छोटी गाडी असेल किंवा मोठी गाडी असेल वॉशर हे मस्ट असतातच. त्यानंतर इथे आपण टायर साईज जर पाहिली तर इथे टायर साईज भेटते तुम्हाला 185 R14चे जे टायर प्रोफाईल हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. याच्यामध्ये ट्यूब आहे आणि इथे जर पाहिलं तर पाट्यांचा देखील जो यूज आहे हा झालेला आहे. सो पॉवर स्टेअरिंग आहे, पाट्यांचा देखील यूज आहे. आणि याचं लोअर जे व्हेरियंट आहे ना याच्यामध्ये तुम्ही जे मॅन्युअली जे स्टेअरिंग आहे, मेकॅनिकल स्टेअरिंग हे देखील याच्यामध्ये नक्कीच घेऊ शकता. बाकी मागच्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील पाट्यांचा जो यूज आहे हा झालेला आहे. 4 mmची जी चासीज आहे ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते, जी की स्ट्रॉंग चासीज आहे. बाकी इंजिन जर पाहिलं तर 3 सिलेंडरचं टर्बो इंजिन जे आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेले. इंजिनचं माउंटिंग तुम्ही पाहू शकता. याची पॉवर फिगर जर पाहिली 70 हॉर्स पॉवर आणि 170 न्यूटोमीटरचा टॉर्क जे आहे ते ही गाडी जनरेट करते. आणि ॲव्हरेज 18चं जे ॲव्हरेज आहे डिझेल इंजिनमध्ये कंपनीने या गाडीसोबत क्लेम केलेलं आहे. आणि ऑन रोडवरती तुम्ही ॲव्हरेज आहे ना एक साधारणतः 14, 16, 17च्या दरम्यान या गाडीकडून ॲव्हरेज नक्कीच घेऊ शकता. डिपेंड ऑन लोड किती आहे, कारण की भरपूर लोक गाड्या जर पाहिलं ओव्हरलोड करून सुद्धा वापरतात. सो त्याच्यामुळे काय होतं की जो ॲव्हरेज आहे हा देखील ड्रॉप होऊन जातो. त्यानंतर आतल्या साईडला आपण थोडंसं कॅबिन पाहून घेऊ, कारण की कॅबिन जर पाहिलं हे देखील तुम्हाला बऱ्यापैकी स्पेशियस कॅबिन इथे ऑफर करण्यात आलेले आहे. इथे तुम्ही जर पाहिलं तर इथे साऊंड देखील देण्यात आलेले आहे. सो इनबिल्ट जर टॉप वेरियंट घेतलं तुम्ही तर याच्यामध्ये तुम्हाला जी म्युझिक सिस्टीम आहे ती देखील कंपनी फिटेड या ठिकाणी मिळून जाते. त्याचसोबत जे फीचर मला वाटतं प्रत्येक कमर्शियल गाडीमध्ये असायला पाहिजे, इथे जर पाहिलं AC सुद्धा गाडीमध्ये देण्यात आलेला आहे, जो की गाड्यांमध्ये नक्कीच असायला पाहिजे, कारण की AC जर पाहिलं ना हा खूप इम्पॉर्टंट असतो. त्यानंतर इथे आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहिला तर तो देखील रीड करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. इथे जर पाहिलं तर स्पीडोमीटर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे एक ट्रिप ए ट्रिप बीचे ऑप्शन देण्यात आले, इथनं तुम्ही सेट करू शकता. इथे RPM metre आहे आणि इथे फ्यूल किती हे देखील पाहू शकता. आपण एकदा आहे ना गाडी चालू करून घेऊया, नाही तर हा जो आवाज आहे ना हा कंटिन्युअसली येत राहील. आणि चेन्नईमध्ये ना भरपूर अशी गरमी आहे बरं का, त्यामुळे जबरदस्त इथे जे घामाघूम आहे हे आम्ही झालेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तर ज्या विंडो आहेत ह्या तुम्ही मॅन्युअली जे आहे ते तुम्हाला अशा वर करायच्या आहेत. जे पॉवर स्टेअरिंग आहे हे तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं, जे की हायड्रोलिक पॉवर स्टेअरिंग आहे. इथे जर आपण आलो तर इथे एक मोबाईल होल्डर देखील देण्यात आलेला आहे. सो इथं तुम्ही तुमचा मोबाईल देखील ठेवू शकता, हे चांगलं फीचर आहे. बाकी इथे जर पाहिलं तर 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आहे. AC तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. आणि ACचा जो परफॉर्मन्स आहे ना हा नक्कीच चांगला आहे बरं का. म्हणजे आत्ता मी AC on केलेला आहे, सो चांगल्या प्रकारे जो AC हा काम करतोय. इथे जर आपण आलो तर इथे जी म्युझिक सिस्टीम आहे ती इथे देण्यात आलेली आहे. इथनं तुम्ही USB connect करू शकता. ऑक्स केबल आहे, इथून तुम्ही फोन जे आहे ते हा देखील रिसीव्ह करू शकता. इथे जर पाहिलं ग्लव बॉक्स देण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी लॉक सिस्टीमसुद्धा देण्यात आलेली आहे. हे सीट जर पाहिलं तर एकच व्यक्ती इथे बसू शकतो. इथे जर पाहिलं इथे देखील जागा देण्यात आलेली आहे. सो इथं तुम्ही जी बॉटल आहे ही इथे व्यवस्थित ठेवू शकता. आणि मागच्या साईडला जर पाहिलं इथे ग्लास एरिया देण्यात आले. सो मागच्या साईडला काही साहित्य वगैरे ठेवलेलं आहे तुम्ही हे देखील इझिली पाहू शकता. आयरियम जर पाहिला हा तुम्हाला इथे बेसिक मिळून जातो. आणि स्टेअरिंग जर पाहिलं तर फिक्स स्टेअरिंग असणार आहे, ॲडजस्टमेंट याच्यामध्ये देण्यात आलेली नाही आहे. गिअर जर पाहिलं तर गिअर शिफ्ट करण्यासाठी आहे ना इझी आहे बरं का. म्हणजे जर पाहिलं एकदम परफेक्टली जे आहे ते फर्स्ट, सेकंड, थर्ड अशा पद्धतीने तुम्ही जो गिअर आहे हा इथे ऑपरेट करू शकता. आणि हँडब्रेक जर पाहिला तो देखील एकदम ड्रायव्हरच्या इथे देण्यात आलेला आहे. प्लस सीट बेल्ट देखील आहे, जो की सेफ्टी दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. सीट बेल्ट आहे आणि तो जर काही इम्पॅक्ट झाला तर जो डायरेक्ट जागेवरती जो आहे तो जो व्यक्ती बसलेला आहे त्याला लॉक करून देतो. सो सेफ्टी दृष्टीनं जे चांगलं काम आहे हे या गाडीमध्ये नक्कीच करण्यात आलेलं आहे. सो असं काय कॅबिन जे आहे ते ही गाडी तुम्हाला ऑफर करते. मित्रांनो, Ashok Leyland Dost XL गाडी जर पाहिली ना, ही डिझेल इंजिनमध्ये आहे, प्लस याच्यामध्ये ॲड ब्लू नसणार आहे, त्यामुळे तुम्ही एकदम परफेक्टली गाडी चालवू शकता. गाडीमध्ये ॲव्हरेज जर पाहिलं तर 18चं जे ॲव्हरेज आहे हे डिझेल इंजिनमध्ये क्लेम करण्यात आलेले आहे. सो ॲव्हरेज देखील चांगलं आहे. गाडीची ग्रेडिबिलिटी जर तुम्ही पाहिली तर ती भेटते तुम्हाला 15 डिग्रीची, त्यामुळे तो देखील एक बेनिफिट जो आहे तो नक्कीच मिळून जातो. प्लस वॉरंटी ऑफर जर पाहिली तर ही भेटते तुम्हाला 5 वर्ष किंवा 2 लाख किलोमीटरची. त्यामुळे माझ्या मते ही गाडी जर पाहिली ना, कमर्शियल दृष्टीनं तुम्ही जर घेत असाल तर अशोक लेलँडचे जे सर्व्हिस सेंटर आहे ते देखील ऑलमोस्ट प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण म्हणू किंवा भरपूर ठिकाणी तुम्हाला नक्कीच सर्व्हिस देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळे ह्या गाडीचा देखील तुम्ही नक्कीच विचार करू शकता. बाकी ह्या गाडीबद्दल तुमचे अजून देखील काय प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi commercial vehicle. धन्यवाद.